जळगाव जिल्ह्यातील तिसऱ्या क्रमांकाचं मोठं शहर असणाऱ्या चाळीसगाव वासियांना आनंदाची बातमी मिळाली. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या प्रयत्नांनी चाळीसगाव शहराच्या वाढत्या लोकसंख्येचा विचार करून केंद्र व राज्य पुरस्कृत अमृत टू पॉईंट ओ योजनेअंतर्गत थेट गिरणा धरणातून दीडशे कोटींची पाणी पुरवठा योजना मंजूर झाली आहे. सदर योजनेमार्फत शहरवासियांना मुबलक प्रमाणात पाणी मिळावं यासाठी गिरणा धरणावरून वाढीव चार पूर्णांक शून्य तेवीस दशलक्ष घनमीटर बिगर सिंचन पाणी आरक्षण प्रस्तावाला मंजुरी मिळवण्यात आमदार मंगेशदादा चव्हाण यांना यश आलंय. जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या आदेशानुसार जलसंपदा विभागानं दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय प्रकाशित केला आहे. त्यामुळे चाळीसगाव शहरवासियांची सन दोन हजार छप्पन्न पर्यंतची म्हणजेच पुढील तीस वर्षांची पाण्याची चिंता मिटली आहे. हा पाणीदार निर्णय घेतल्याबद्दल आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांचे आभार मानले. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या सूचनेनुसार बिगर सिंचन मोठ्या प्रमाणात पाण्याचा हक्क मिळण्याबाबत प्रस्ताव तापी पाटबंधारे विभागामार्फत जलसंपदा विभागाला देण्यात आला होता. यापूर्वी चाळीसगाव नगर परिषदेच्या पाणीपुरवठा योजनेसाठी पिण्यासाठी पाणी वापर हक्काचे परिमाण चार पूर्णांक शहाऐंशी दशलक्ष घनमीटर मंजूर आहे. आता जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या मान्यतेनं सदर योजनेसाठी सन दोन हजार छप्पन्नची लोकसंख्या विचारात घेऊन वाढीव चार पूर्णांक शून्य तेवीस दशलक्ष घनमीटर पाणी आरक्षित करण्यात आलंय. त्यामुळे चाळीसगाव वासियांना नवीन तंत्रज्ञानावर आधारित वाढीव क्षमतेची नवीन सुधारित पाणीपुरवठा योजना मिळणार आहे. या कामाला सुरुवात होण्याचा मार्गही आता मोकळा झाला आहे. Deepak Jam, Chalisgaon speed news, Chalisgaon.